हॅलो मैत्रिणींनो, तर ही बघा ही राजगिऱ्याची भाजी आहे आणि ही मी एक जुडी घेतलेली आहे. तर ही अशी कोवळी कोवळी हिरवी गार अशी राजगिऱ्याची भाजी घेतलेली आहे मी. तर ह्याला काय करायचं आहे, स्वच्छ असं धुवून घ्यायचं.
तर इथे मी ह्याला स्वच्छ धुवून त्याच्या काड्या आणि त्यांची पानं पानं असं मी निवडून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी ह्याला सेपरेट करून घेतलेली आहे. तर त्यानंतर ह्याला काय करायचं आहे की थोडंसं असं कट करून घ्यायचं. तर पाहू शकता मी इथे भाजी ही अशी कट करून घेतलेली आहे. तर खूप बारीक बारीक पण घेतलेली नाही आहे, साधारण असे एका पानाचे मी दोन तीन तुकडे करून घेतलेले आहे. तर ही भाजी अशी कट ह्याच्यामुळे करून घ्यायची. आता इथे मी फोडणीसाठी फक्त हिरवी मिरची आणि कांदा चिरून घेतलेला आहे. ह्यामध्ये खूप सारं असं साहित्य काही घालायचं नाही आहे. आणि इथे कढई ठेवून घेतलेली आहे, त्यात तेल ओतून घेते. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये मी हिरवी मिरची आणि कांदा परतून घेणार आहे. तर खूप जास्त पण आपल्याला परतून नाही घ्यायचं, असं मीडियममध्ये लालसर झालं का त्यामध्ये लाल तिखट आणि हळद एवढंच घालायचं आहे आपल्याला. आणि ते निवडून स्वच्छ अशी धुवून घेतलेली भाजी आपल्याला ह्यामध्ये घालून परतून घ्यायची आणि चांगली असं फक्त दहा मिनिटे शिजून घ्यायचे. आपल्याला खूप जास्त वेळ शिजवायची पण गरज लागत नाही, दहा मिनिटेमध्ये ती भाजी शिजून तयार होते. तर इथं पाच मिनिटे झालेले आहेत. पाच मिनिटे भाजी शिजवून झाल्याच्या नंतर मी ह्यात चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. तर अजून एक पाच एक मिनिटे आपण ह्याला शिजून घेऊया, मग ऑलमोस्ट ही भाजी शिजून तयारच होईल. कसं आहे ना मैत्रिणींनो, ह्यामध्ये आपण पाणी घालत नाही, त्याच्यामुळे म अधूनमधून परतत राहावा, नाहीतर भाजी जळण्याची शक्यता आहे. तर इथं दहा मिनिटे पूर्ण झालेली आहे. तर पाहू आपण दहा मिनिटेमध्ये आपली भाजी कशी शिजलेली आहे.